कुसुमाई पुरस्कार हे राजगड प्रतिष्ठान राजेवाडी या प्रतिष्ठानचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी गडकर सर यांच्या वतीनं दरवर्षी आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी हे पुरस्कार दिले जातात. पहिली ते पाचवीपर्यंत गावातले आणि दहावी आणि बारावीत प्रथम येणाऱ्यांसाठी हे पुरस्कार दिले जातात. तर यावर्षीचे जे पुरस्कार आहेत, तर दहावीत प्रथम आलेली, गावातून प्रथम आलेली विद्या गोविंद खाडे हिला हा पुरस्कार यावर्षीचा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बारावीतून गावातून प्रथम आलेली साक्षी रामेश्वर काजगुंडे हिला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे पुरस्कार देण्यामागचा हेतू, उद्देश हा आदरणीय बाळासाहेबजी गडकर सर यांचा असा असतो की आपण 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 सर हे स्वतः एक चांगल्या पदावर आहेत, त्यांचे नेहमी आम्हा सर्वांना मार्गदर्शन मिळत असतं आणि त्यांचा हेतू असतो की हा पुरस्कार एखाद्या विद्यार्थ्याला भेटला की त्या विद्यार्थ्याकडे पाहून बाकीचेही विद्यार्थी त्याची प्रेरणा घेऊन अभ्यास करतील व आपलं नाव, आईवडिलाचं नाव, गावाचं नाव पुढं रोशन करतील. हा उद्देश, हा हेतू ठेवून सर हे पुरस्कार दरवर्षी दिले, सरांच्या मार्फत हे पुरस्कार दरवर्षी दिले जातात. विशेष म्हणजे सर न चुकता हे पुरस्कार देतात. त्यामुळं सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि सर्व या आपल्या शाळेच्या वतीनं, गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सरांचे मनपूर्वक मी आभार मानणार नाही, कारण ते आमच्यातलेच आहेत की, परंतु सर्व त्यांच्यात ऋणात राहू. त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांचं जे विद्यार्थ्याबद्दल त्यांची जी आत्मीयता, तळमळ आहे ती सत्कारणी होत असते. दरवर्षी आपण हे पुरस्कार 15 ऑगस्टला आपण या ठिकाणी दिले जातात. मी पुरस्कार जवळपास आता आहे आमचं तिसरं वर्ष आहे, तर तिन्ही वर्ष झालं हे पुरस्कार आपण गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व मेंबर, आपण तंटामुक्तीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुरस्कार दिले जातात. परंतु आता पुढच्या वर्षी आपण जे पुरस्कार हे देतात ते पडद्यामागचा जो त्यांचा जो रोल आहे सरांचा, तो स्वतः सर पुढच्या वर्षी आपण त्यांना या आपल्या गावच्या वतीनं या ठिकाणी हे पुरस्कार स्वतःच्या हातानेच देण्यात यावेत, यासाठी आपण त्यांना गावच्या वतीनं त्या ठिकाणी आमंत्रित करू आणि एक फुलन फुलाची पाकळी म्हणून गावच्या वतीनंही त्यांचा सत्कार समारंभ करण्याचं आयोजन नियोजन शाळेच्या वतीनं व गावच्या वतीनं आपण या ठिकाणी करणार आहोत. या पुरस्कार ज्या विद्यार्थ्यांना भेटला त्या सर्व विद्यार्थ्यांचे सर्व गावकऱ्याच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. पुढील वाटचालीस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि सरांचे मनपूर्वक ऋण, सर्व गावकरी या सरांचे मनपूर्वक ऋणात राहू. धन्यवाद.
राजगड प्रतिष्ठान राजेवाडी यांच्यामार्फत आमचे मित्र बाळासाहेब गडकर यांनी जी परंपरा ही 3 वर्षांना चालू केलेली आहे, त्या परंपरेनुसार त्यांनी दरवर्षी पहिली ते पाचवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी येथून प्रथम आलेले विद्यार्थी व त्याचबरोबर गावातून दहावी आणि बारावी येथून प्रथम आलेले विद्यार्थी यांना हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी यावर्षी विद्या गोविंद खाडेला दहावीतून पुरस्कार मिळालेला आहे. साक्षी रामेश्वर काजगुंडेला 12वीतून पुरस्कार मिळालेला आहे. या पुरस्कार देण्यामागं सरचा जो हेतू आहे तो अतिशय प्रामाणिक हेतू आहे की त्यांचा की ग्रामीण भागातील विद्यार्थी, आपल्या राजेवाडीतील विद्यार्थी यांना या पुरस्कारातून एक प्रकारची प्रेरणा मिळणार आहे, चालना मिळणार आहे आणि त्यांचं पाहून इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळणार आहे. त्या हेतून सरनं जो उपक्रम चालू केलेला तो अतिशय चांगला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आज विमलताई मुंदडा यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील विद्यार्थ्यांना, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त वसुंधरा प्रतिष्ठानचेही शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. नागरिक रोहिणीताई काजगुंडे सरपंच यांचेही या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार.
नितीन, हे घे ना सरचा.
नाही ते.
नाही नाही, त्याला उभं करून.
आपल्याबरोबर समोर आहे कुसुमाई पुरस्कार राजगड प्रतिष्ठान राजेवाडी, तालुका अंबाजोगाई. ही इयत्ता 12वीमध्ये प्रथम आली, ती आपल्यासमोर आहे. साक्षी, तू 12वीला प्रथम आलीस, त्याबद्दल तुला कुसुमाई पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा मिळालेला आहे. याविषयी तुला काय म्हणायचे?
मी खूप आनंदी आहे आणि मला 12वीला 80.23% पडले होते. तर माझं ॲडमिशन शिरसाळ्यामध्ये अर्जुनेश्वर ह्या कॉलेजला होतं आणि या म्हणजे मला हे पुरस्कार भेटण्यामध्ये खूप जणांचा खूप मोठा रोल आहे, म्हणजेच माझ्या घरच्यांचं म्हणायचं. माझ्या आजोबा जे की हे होते, प्रिन्सिपल होते, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे मी कॉम्पिटिशनमध्ये राहावे किंवा मला म्हणजे असं कमी नाही समजू दिलं. मला सांगायचे की तू श्रेष्ठ, असं तसं, म्हणजे तू कोणाचं बघायचं, कोणाकडं बघायचं नाही, काही नाही, तुला जे वाटतं ते तू करायचं. अशा प्रकारे त्यांनी मला म्हणजे सपोर्ट केला म्हणायचं. मला कधी मागे खेचलं नाही, तू असं करू नको, तसं करू नको, कधीच नाही म्हटले आणि मला जे पाहिजे, जसं पाहिजे त्यांनी मला दिलं आणि काही नाही एवढंच.
साक्षी, तू आता पुढं शिकून काय होणार आहेस?
माझं स्वप्न IAS होण्याचं आहे. तर मी सध्या माझी डिग्री कंप्लीट करून, म्हणजे डिग्री करत करतच मी क्लास जॉईन करून IAS, UPSC, MPSCची तयारी करणार आहे.
आणि पुढं चालून तू समाजाची कशी सेवा करणार आहेस?
मी समाजाला म्हणजे चांगलं
घडवण्याचा
चांगलं घडवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांनाही थोडंसं मदत करेल, त्यांची म्हणजे गोरगरिबांना मदत करेल, परत गावाची म्हणजे काय म्हणतात?
वृद्ध, अपंग यांना.
वृद्ध, अपंग आणि जे शाळा, गावातल्या शाळा आहेत त्यांचे दिव्यांग आणि गावातल्या शाळांना मदत करल, म्हणजे त्यांच्या प्रत्येक अडचणी सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेल.
दिव्यांग. खूप खूप शुभेच्छा साक्षी तुला.
Thank you, धन्यवाद.
आपल्या समोर आहे इयत्ता 10वी प्रथम आलेली विद्या गोविंद खाडे. हिला सुद्धा कुसुमाई पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा मिळालेला आहे. तर विद्या, तुला याविषयी काय म्हणायचं आहे?
माझं शिक्षण या शाळेत झालं, जिल्हा परिषद, आणि मला शिकवलेल्या शिक्षकांचे खूप खूप आभार. आणि माझं ॲडमिशन यशवंतराव कॉलेजला आहे आणि पुढं चालून मला पोलीस भरती करायची, पोलीस व्हायचे.
पोलीस व्हायचे?
हां.
हे तुझं स्वप्न आहे?
हां, हे माझं स्वप्न आहे.
आईवडिलांविषयी काय म्हणजे मग त्यांनी कसं तुला म्हणजे पुढं आणलं?
आईवडिलांनीही खूप सपोर्ट केला, अभ्यास कर असं बोलून.
त्यामुळं तू इथपर्यंत पोहोचलीस.
हां, त्यामुळं मी इथपर्यंत पोहोचले.
खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you.
आज कुसुमाई पुरस्कार राजगड प्रतिष्ठान राजेवाडी, तालुका अंबाजोगाई याचे जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये इयत्ता 10वीत प्रथम आलेली कुमारी विद्या गोविंद खाडे आणि इयत्ता 12वीत प्रथम. स्वातंत्र्य दिनानिमित्त केज मतदारसंघाच्या भाग्यविधात्या स्वर्गीय विमलताई मुंदडा यांच्या जयंती निमित्त आयुष्यमान भारत कार्ड वाटप व शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ रोहिणी विलास काचगुंडे, सरपंच, ग्रामपंचायत राजेवाडी, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट श्री रणजितरावजी गडकर, उपसरपंच, ग्रामपंचायत राजेवाडी, श्री हरिभाऊ लांडगे, उपाध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती राजेवाडी, श्री श्रीकिशन दादा सुरवसे, उपाध्यक्ष, तंटामुक्ती राजेवाडी, त्याचप्रमाणे श्री रामेश्वररावजी गडकर, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती राजेवाडी, श्री सुधाकररावजी गडकर, अध्यक्ष, तंटामुक्ती समिती राजेवाडी आणि श्री अशोकरावजी कदम, सचिव, तंटामुक्ती समिती राजेवाडी, त्याचप्रमाणे सौ अनिता श्रीकिशन सुरवसे, आशाताई राजेवाडी आणि पांडुरंग नरवडे सर, मुख्याध्यापक, प्राशा राजेवाडी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विविध अशा प्रकारचं बक्षीस वितरण होणार आहे. तरी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ रोहिणी विलास काचगुंडे यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बक्षीस वितरण करावं. हा अतिशय दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं औचित्य श्री विलास उत्तमरावजी काचगुंडे, अध्यक्ष, श्री नीलकंठेश्वर सेवाभावी संस्था राजेवाडी चिटणीस आज भारतीय जनता पार्टी अंबाजोगाई यांनी या ठिकाणी केलेला आहे.
हां.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला या गावचे ग्रामसेवक श्री गडदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे तुकारामजी कांबळे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष श्री चंद्रकांतजी कासगुंडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले.
नाही, ह्यांच्या दिले तुम्ही पोरांना सगळ्यांना
त्याचप्रमाणे
द्या पोरा वाटा एक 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 सगळ्यांना आपल्या वाटा. हां, एक एक महिला तीन वाट सगळ्यांना.
संभाजीराव कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे बालासाहेब कांबळे या ठिकाणी उपस्थित राहिले. नितीनरावजी कदम साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले.
हा, एक पेन एक वही दे.
तुकारामजी कदम या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हरिभाऊजी कांबळे साहेब, वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे अंगणवाडी ताई, त्याचप्रमाणे शाळेतील शिक्षिका श्रीमती मोनिका गंधाडे मॅडम, त्याचप्रमाणे अंगणवाडी मदतनीस प्रियंकाताई
वाटा लेकरांना, वाटा की वाटा, तुम्ही वाटा.
वाडे, या सर्वांचे कुणाचे नाव जर राहिलं असेल तर मी माफी मागून सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल.